Modi सरकारनं शेतकऱ्यांना दोन लाखापर्यंत कर्जमाफी दिली आहे. त्याचबरोबर किसान क्रेडिट कार्ड धारकांना सुद्धा या कर्जमाफीचा लाभ होणार. दोन हजार वीस पासून, डिसेंबर दोन हजार वीस पासून ज्यांचं कर्ज थकीत आहे अशा सर्व शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा लाभ घेता येणार. अशा पद्धतीचे व्हिडिओ आणि मेसेज सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेले आहेत. काही चांगल्या चांगल्या चांगले रेप्युटेशन असलेल्या लोकांनी सुद्धा असे व्हिडिओ टाकलेले आहेत. त्याच्यामुळे शेतकऱ्यांमध्ये अनेक समज आणि गैरसमज निर्माण झालेले आहेत. नेमकं ही कर्जमाफी झाली आहे का, याच्या मागचं तथ्य काय, सत्य काय, हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता यूट्यूबवर काही लोक व्ह्यू म्हणजेच आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांनी बघावा या हेतून काहीही टाकत असतात. मागे मी अनेक लोकांची पोलखोल केली होती, आता सुद्धा माझा तोच प्रयत्न आहे. परंतु ही जी बातमी आहे, कारण की ॲग्रोवनला सुद्धा एक व्हिडिओ आलेला आहे, परंतु ॲग्रोवनने याची पोलखोल केलेली आहे, तीच मी तुम्हाला अजून क्लिअर करतोय की काही हिंदी चॅनल आहेत, हिंदी चॅनलमधले यूट्यूबर आहेत, त्यांनी नरेंद्र मोदी यांचे व्हिडिओ, मग ते दोन हजार चौदाच्या आधीचा एक व्हिडिओ आहे की ज्याच्यामध्ये ते बोलले की हमारी सरकार आने के बाद पहले ही कॅबिनेट में किसान का कर्जा माफ किया जाएगा, हा एक व्हिडिओ दाखवलेला आहे. त्यानंतर दोन हजार वीस मधले वेगवेगळ्या कार्यक्रमातले एडिट करून व्हिडिओ दाखवण्यात आलेले आहेत. त्यानंतर आता या प्रचार सभेतले, मला वाटतं यवतमाळच्या सभेत आणि अजून दुसरीकडच्या सभेत सेम बोललेले आहेत नरेंद्र मोदी पंतप्रधान, तर मग ते ते त्याच्यामध्ये एडिट करून टाकण्यात आलेलं आहे. आणि एकंदर कर्जमाफीच्या विषयाला घेऊन नरेंद्र मोदी चकार शब्दही काढत नाहीत. त्यामुळं ही जी सर्व शेतकऱ्यांची दिशाभूल आहे, मान्य आहे की शेतकरी हे व्हिडिओ का बघतात, की शेतकऱ्यांना हवंय की कर्जमाफी झाली पाहिजे, कारण की ओला दुष्काळ, कोरडा दुष्काळ, शेतमालाला भाव नाही, सरकारची शेती विरोधी धोरणं, या सगळ्या गोष्टीमुळं शेतकऱ्याला असं वाटतंय की सरकार बॅकफुटला जाईल आणि सरकार शेतकऱ्यांना कर्जमाफी देईल. परंतु सरकार सध्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुका झाल्यानंतर दोन हजार चोवीसच्या निवडणुका आता आलेल्या आहेत. दोन हजार चोवीसच्या निवडणुका ज्या आहे ते राम मंदिर आहे आणि आम्ही आमच्या योजनांचा शेतकऱ्यांना किंवा इतर नागरिकांना कसा लाभ दिला, लाभार्थी जे आहेत त्या लाभार्थींच्या माध्यमातून त्याचं कॅम्पेनिंग मोठ्या प्रमाणात करण्यात येत आहे. त्यामुळं राम मंदिराचा मुद्दा असेल, धर्मा धर्मामधल्या गोष्टी असतील आणि ह्या ज्या लाभार्थीच्या योजना आहेत तर याच्या माध्यमातून सरकार आता सध्याचं बीजेपी सरकार हे कॅम्पेनिंग करतंय किंवा प्रचार करत आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्याचा मुद्दा याच्यामध्ये कुठेही नाही आहे आणि शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा विषय सुद्धा कुठेही नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी असे जे व्हिडिओ आहेत त्या व्हिडिओला डिसलाईक केलं पाहिजे, ते व्हिडिओ अनसबस्क्राईब केले पाहिजेत, त्या व्हिडिओला रिपोर्ट केलं पाहिजेत. काय होतंय, बिचारे खेड्यापाड्यातले शेतकरी असतात, त्यांना कळत नाही की हा व्हिडिओ कधी आलाय, कुठल्या तारखेतला आहे, याच्यात जो व्यक्ती बोलतोय त्याची विश्वासार्हता काय आहे. त्यामुळं आपण ते बघत चालतो आणि मग आपली फसगत होते. अशा पद्धतीनं कुठल्याही प्रकारच्या कर्जमाफीची कुठलीही चर्चा नाही आहे. दोन हजार अठरा मध्ये जेव्हा दोन तीन चार पाच राज्यामध्ये बीजेपी सरकारचा त्या ठिकाणी पराभव झाला होता, त्यावेळेस नॅशनल मीडियाने ही बातमी चालवली होती. परंतु नंतर त्यांचे जे राज्यमंत्री आहेत रुपाला, त्यांनी पूर्ण क्लिअर केलं होतं की कर्जमाफी देण्यासंदर्भातला आमचा कुठलाही प्लॅन नाही आहे किंवा कुठलीही तशा पद्धतीच्या हालचाली सरकारमध्ये नाही आहेत. थोडक्यात काय तर दोन हजार चोवीस मध्ये भाजपच्या अजेंड्यावर शेतकरी हा विषयच नाहीये, त्यामुळं शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याचा कुठलाही विषय येत नाही. कर्जमाफी करायची असती तर आचारसंहिता लागायच्या आत सरकारनं कर्जमाफीची घोषणा होऊन शेतकऱ्यांच्या थेट त्यांना कर्जमाफीचा लाभ दिला असता, परंतु सरकार शेतकऱ्यांना गांभीर्यानं घेत नाही, कारण की सरकारला कुठले असो, मग ते काँग्रेस असो भाजप असो, त्यांना माहिती आहे हे वेळेवर धर्माधर्मामध्ये आणि जाती जातीमध्ये आणि वेगवेगळ्या विषयांवर प्रभावित होऊन मतदान करतात. यां हे ज्या गोष्टीमुळे मरतात त्या शेतीच्या मुद्द्यावर हे मतदान करत नाहीत, अशी संपूर्ण वस्तुस्थिती आहे. आपण कधीच फेक माहिती देत नाही, उलट आपण पोलखोल करत असतो, सत्य काय ते शेतकऱ्यांसमोर ठेवत असतो. अशाच नवनवीन आणि सत्य माहितीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ फेसबुकच्या पेजला बघत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा आपलं पेज लाईक करा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.